कालच झालेल्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने NDAचे उमेदवार म्हणून विजय झालेला आहे. त्यामुळे विजय कसा झाला याची चर्चा न करता विजय चांगल्या मताने झाला आहे याचा आनंद हा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा व्यक्त करतोय.
ठाकरे गटाचे खासदार फुटले, क्रॉस वोटिंग केली अशी माहिती आहे. तुम्हालाही तेच वाटतं की तुमचं काय वेगळं मत आहे?
नाही, खरं तर हे सर्व मतदान जे आहे ते मतदान गुप्त मतदान असतं, त्यामुळे गुप्त मतदान ही प्रक्रियाच त्यासाठी आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक असेल किंवा कोणतंही मतदान हे गुप्त पद्धतीने करणं आणि त्या गुप्त पद्धतीने केलेल्या मतदानामध्ये प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा योग्य उमेदवाराला देणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे ज्या सगळ्यांनी NDAच्या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या उमेदवाराला मतदान केलं त्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद.